तर या ठिकाणी प्रश्न आहे आपल्याला, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? तर पर्याय आहेत तुम्हाला तोरणा, माऊली, जावळी आणि रायरी. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रायरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली? ऑप्शन क्रमांक ए आहे संभाजीराजे, ऑप्शन क्रमांक बी आहे शहाजी महाराज आणि ऑप्शन क्रमांक सी आहे जिजाऊ महासाहेब आणि ऑप्शन क्रमांक डी आहे कवी कलश. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शहाजी महाराज. प्रश्न क्रमांक तीन आहे आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे नाव काय होते? पर्याय क्रमांक ए आहे राजाराम राजे, पर्याय क्रमांक बी आहे संभाजी राजे, पर्याय क्रमांक सी आहे बाबाजी राजे आणि पर्याय क्रमांक डी आहे शहाजी राजे. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजाराम राजे. प्रश्न क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला आहे, छत्रपती शिवरायांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यामध्ये झाला होता? पर्याय क्रमांक ए आहे बार्शी, बी आहे बारामती, पर्याय क्रमांक सी आहे मालेगाव आणि पर्याय क्रमांक डी आहे जुन्नर. तर योग्य असं उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक डी, जुन्नर या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महा तालुक्यामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. त्यानंतर पाचव्या नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? पर्याय क्रमांक आहे पुरंदर, पर्याय क्रमांक बी आहे तोरणा, पर्याय क्रमांक सी आहे राजगड, पर्याय क्रमांक डी आहे विशालगड. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तोरणा. प्रश्न क्रमांक सहा आहे, स्वराज्याचे पहिले सरसेनापती कोण होते? ऑप्शन्स त्यासाठी आहे तुम्हाला. ऑप्शन क्रमांक ए आहे तानाजी मालुसरे, ऑप्शन क्रमांक बी आहे हंबीरराव मोहिते, ऑप्शन क्रमांक सी आहे नेतोजी पालकर आणि ऑप्शन क्रमांक डी आहे येसाजी कंक. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेताजी पालकर. पर्याय प्रश्न क्रमांक सात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले होते? पर्याय क्रमांक आहेत पर्याय आहे तुम्हाला त्यासाठी प्रचंडगड, पर्याय क्रमांक बी आहे सिंहगड, पर्याय क्रमांक सी आहे प्रचंडगड प्रबळगड आणि पर्याय क्रमांक डी आहे झुंजारगड. तर याचं योग्य असं उत्तर आहे ए, प्रचंडगड. प्रश्न क्रमांक आठ आहे, महाराजांना युद्ध करण्याचे शिक्षण कोणी दिले होते? तर पर्याय आहे त्यासाठी तुम्हाला बाजीप्रभू, पर्याय क्रमांक बी आहे शहाजी, पर्याय क्रमांक सी आहे दादोजी आणि पर्याय क्रमांक डी आहे तानाजी. तर याचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दादोजी.
पर्याय क्रम प्रश्न क्रमांक नऊ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी बोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? तर याचं पर्याय तुम्हाला यासाठी रायगड, प्रतापगड, तोरणा आणि जंजिरा. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रतापगड. प्रश्न क्रमांक दहा आहे, संभाजी महाराज यांच्या मुलाचे नाव काय होते? पर्याय त्यासाठी तुम्हाला शाहू, पर्याय क्रमांक बी आहे बाजीप्रभू, पर्याय क्रमांक सी आहे तानाजी, पर्याय क्रमांक डी आहे दादोजी. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शाहू. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर यासाठी पर्याय तुम्हाला चार, राजगड, पुरंदर, रायगड आणि प्रतापगड. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पुरंदर. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? तर त्यासाठी पर्याय आहे तुम्हाला महाराणी येसुबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी सखुबाई, महाराणी ताराबाई. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराणी येसुबाई. प्रश्न क्रमांक तेरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती भाऊ होते? तर त्यासाठी पर्याय आहेत तुम्हाला तीन, पर्याय क्रमांक बी आहे दोन, पर्याय क्रमांक सी आहे एक, पर्याय क्रमांक डी आहे पाच. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एक. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्रातील सर्वात छोटा किल्ला कोणता आहे? तर त्यासाठी पर्याय चार दिले आहे तुम्हाला. पर्याय क्रमांक आहे सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक दोन आहे तुंग, पर्याय क्रमांक तीन आहे अजिंक्यतारा आणि पर्याय क्रमांक डी आहे रामशेज. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुंग. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, शिवाजी सॉरी शहाजी महाराज साहेब शिवाजी महाराजांचे कोण होते? तर यासाठी पर्याय तुम्हाला चार, मामा होते, पर्याय क्रमांक बी आहे भाऊ होते, पर्याय क्रमांक सी आहे काका होते, पर्याय क्रमांक डी आहे वडील आहे. आणि या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वडील.
प्रश्न क्रमांक सोळावा आहे, छत्रपती संभाजी महाराजांसोबत कोणाला कैद केले होते? तर यासाठी ऑप्शन तुम्हाला चार आहेत. ऑप्शन क्रमांक ए आहे कवी कलश, ऑप्शन क्रमांक बी आहे रायाजी बांदल, पर्याय क्रमांक सी आहे रायप्पा महार, पर्याय क्रमांक डी आहे ज्योताजी केस केसरकर. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कवी कलश. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, छत्रपती संभाजी महाराजांना किती सख्या बहिणी होत्या? यासाठी पर्याय दिले आहेत तुम्हाला चार. पर्याय क्रमांक ए आहे एक, पर्याय क्रमांक बी आहे चार, पर्याय क्रमांक सी आहे तीन, पर्याय क्रमांक डी आहे दोन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन. प्रश्न क्रमांक अठरावा दिलेला आहे आपल्याला, छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलीचे नाव काय होते? तर यासाठी तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत. राजकुमार बाई, पर्याय क्रमांक बी आहे तुळजाबाई, पर्याय क्रमांक सी आहे सावित्रीबाई आणि पर्याय क्रमांक डी आहे भवानीबाई. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भवानीबाई. प्रश्न एकोणावीसवा आपल्याला दिलेला आहे, शिवरायांचे बालपण खालीलपैकी खालीलपैकी कुठे गेले होते? तर यासाठी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक आहे नाशिक, पर्याय क्रमांक बी आहे पुणे, पर्याय क्रमांक सी आहे अहमदाबाद, पर्याय क्रमांक डी आहे दिल्ली. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पुणे. वीस नंबरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या मामाचे आडनाव काय होते? तर पर्याय ए आहे जाधव, पर्याय क्रमांक बी आहे मोरे, पर्याय क्रमांक सी आहे भोसले आणि पर्याय क्रमांक डी आहे गायकवाड. तर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जाधव.